नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेट कमिशनर आणि chief commissioner जे की दिव्यांगजनासाठीचं कोर्ट आहे आणि नेमकं त्या कोर्टाचा फायदा आपणास कसा होतो किंवा chief commissioner आणि state commissioner हे दिव्यांग हितासाठीच्या कोणते कोणते निर्णय घेतात आणि त्यांच्या पॉवर्स किती आहेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलतोय. व्हिडिओची सुरुवात करताना मी आपणास त्या वेबसाईटवर घेऊन जातोय जी की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग आहे. या ठिकाणी आपण पाहतोय apang कल्याण आयुक्तालय पुणे महाराष्ट्र आणि या ठिकाणी लिहिलेले की नेमकं आयुक्तालयाला म्हणजे आपले जे आयुक्त आहेत त्यांना divyang हक्क कायदा दो एकोणीसशे पंच्याण्णव मधील कलम नंबर साठ नुसार त्यांची नियुक्ती झालेली असते आणि त्यांना त्या गोष्टीची पण इथं बाकी एक गोष्ट लिहिली आहे वेबसाईटवर की जे की दोन हजार अकराची दिव्यांगजनाची जनगणना आहे, त्या जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दिव्यांगजनाची संख्या आहे एकोणतीस लाख एकोणसाठ हजार तीनशे ब्याण्णव म्हणजे जवळजवळ तीस लाखाच्या आसपास. पण दोन हजार अकरा कुठं आणि दोन हजार चोवीस कुठं, तर मग त्याच्यानंतर ती दिव्यांगजनाची जनगणना होणं जरुरी आहे. मागच्या शासनाने या गोष्टी बोलल्या होत्या पण त्याच्यामध्ये काय झालं पुढं माहित नाही. कारण दिव्यांगजनाची जनगणना होणं याच्यासाठी जरुरी आहे की जी सगळ्या योजना आहेत त्या तळागाळातील दिव्यांगापर्यंत, प्रत्येक दिव्यांगापर्यंत पोहोचतात का, प्रत्येक दिव्यांगजनाने युडीआयडी कार्ड काढला आहे का, जनगणना करत असताना तो पण क्रायटेरिया ठेवला पाहिजे की याच्यामध्ये जे ऑलरेडी divyang आहेत ते बोगस आहेत का, ते डुप्लिकेट आहेत का, ते फर्जी आहेत का, त्यांनी फ्रॉड करून चिरी मिरी खाऊ घालून ते हे सगळं केलं नाही ना. प्रत्येक डाटा रिव्हेरीफाय करणं, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोर्टवर पोर्टलवर कसं काय नोंद होते विदाऊट ऍडमिनिस्ट्रेशनच्या, ऍडमिनिस्ट्रेशन तो त्या सिव्हिल हॉस्पिटलचा असतो, मग ऍडमिनिस्ट्रेशनचा पासवर्ड दुसरीकडे कसं काय जातो, मध्ये एक दोन ठिकाणी त्या नगर वगैरे प्रकरणामध्ये आलं होतं, मग तो पासवर्ड दुसरीकडे कसं काय जातो, कोण देतं दुसरीकडे पासवर्ड, जर असं होत होणार असेल तर मग त्या खऱ्या दिव्यांगजनाचा उपयोग काय. आणखीन एक गोष्ट, या कमिशनर सरांच्या बाकीच्या सगळ्या ज्या पॉवर्स आहेत त्या पॉवर्स या वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आणि जर आपल्याबरोबर काही अडथळा झालाय, आपल्याला त्रास झालाय, divyang हक्क कायद्याच्या अनुषंगाने जर आपल्यावर अन्याय झालाय, मग ती हाणामारी असो, दादागिरी असो, अपमान करणं असो, जे काय असेल, हे सगळं जर होत असेल तर याच्यासाठी दाद मागण्याची ही एक जागा आहे. जसं आपण नोकरीत आहोत, आपल्याला नोकरीमध्ये रिझर्वेशन जे ठेवायला पाहिजे, जे असायला पाहिजे, त्यानुसार नियुक्ती व्हायला पाहिजे. जर ती होत नसेल तर त्याच्यासाठी आपण जर ती नियुक्ती राज्य शासनाच्या अखत्यारीत असेल तर आपण स्टेट कमिशनरला म्हणजे राज्य आयुक्त यांच्याकडे तक्रार करणार आहोत. आणि जर ती नियुक्ती केंद्राच्या अखत्यारीत असेल तर आपण chief commissioner म्हणजे मुख्य, भारताचे मुख्य कमिशनर किंवा मुख्य आयुक्त यांच्याकडे तक्रार करणार आहोत. ही तक्रार करत असतानाची एक सोपी प्रोसेस आहे, ती सोपी प्रोसेस फॉलो करायची. याच्या अगोदर मी थोडंसं चीफ कमिशनर बद्दल बोलतो.
तर चीफ कमिशनरच्या वेबसाईटवर ज्यावेळेस आपण जातो त्या वेबसाईटवर चीफ कमिशनरच्या वेबसाईटवर आपण जातो आणि ज्यावेळेस आपण म्हणतो की मला माझी काही कंप्लेंट करायची, त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपलं नाव रजिस्टर करावं लागतं. रजिस्टर करत असताना त्या ठिकाणी आपला मेल I D टाकायचा आहे. म्हणजे या ठिकाणी रजिस्टर हेअर लिहिलेलं आहे, आपल्याला दिसत असेल निळ्या अक्षरामध्ये, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे, आपला मेल I D टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर ती माहिती भरायची, कॅप्टा लिहायचा आहे. कॅप्टा लिहिल्यानंतर आपण त्या ठिकाणी रजिस्टर म्हणणार आहोत, सगळं डिटेल माहिती, आपला ऍड्रेस वगैरे सगळं दिल्यावर, आणि ते म्हणजे त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत, प्रत्येक फील्ड भरायचंय आणि त्यानुसार आपलं रजिस्ट्रेशन करायचंय. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपला जो पासवर्ड आहे तो आपल्या मेल I डीवर येतो, तो पासवर्ड आपण वापरायचा. त्याच्यानंतर तिथं ऑप्शन येतं दुसरं की हा पासवर्ड आपण बदलू शकता आणि नंतर तो पासवर्ड बदलून आपलं एक अकाउंट तयार करायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला कंप्लेंट करायची. ही कंप्लेंटची प्रोसेस एका स्क्रीनवर मी दाखवतोय आपल्याला. तर ही कंप्लेंटची प्रक्रिया करत असताना फाईल न्यू केस असं लिहिलेलं आहे, इथं माझं नाव आहे. फाईल न्यू केस लिहिल्यानंतर आपण आपलं सगळं डिटेल त्या ठिकाणी लिहितोय की आपण कोण आहोत, आपला पत्ता काय, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लिहिल्यानंतर पुढची गोष्ट येते आपली divyang टक्केवारी कोणती, आपली divyang प्रकार कोणता, त्याच्यानंतर नेमकं तुम्हाला प्रमाणपत्र कोणी दिलं, त्या ऑथॉरिटीचं नाव काय, या सगळ्या डिटेल गोष्टी ज्या की आपल्या युडीआयडीवर लिहिलेल्या असतात, या सगळ्या डिटेल गोष्टी तिथं दिल्यानंतर मात्र नेमकं कोणाच्या विरोधात आपण तक्रार करतोय त्यांचं नाव या ठिकाणी लिहायचंय आणि त्याच्यानंतर हे सगळं लिहिल्यानंतर इथं दहा जणांचे तुम्ही नाव नावं लिहू शकता, कोणाकोणाच्या विरोधात, त्यांचा मोबाईल नंबर काय, ऍक्शन, या सगळ्या गोष्टी इथं आपण लिहू शकतो. आणि त्याच्यानंतर डिटेल ऑफ कंप्लेंट म्हणजे कधी झालं, म्हणजे आपण ज्याच्याबद्दल कंप्लेंट करतोय ती गोष्ट कधी झाली, ते कुठं झालं आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीबद्दल थोडक्यामध्ये म्हणजे पाच हजार शब्दामध्ये इथं इंग्लिश, हिंदी यामध्ये ते लिहायचं आहे, कारण हे चीफ कमिशनरची वेबसाईट आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्याचबरोबर लागणारे documents, कोणते कोणते documents तुम्हाला पीडीएफ फाईलमध्ये द्यायचे आहेत आणि त्याच्याबरोबर त्या ठिकाणी लागणारा एखादा ऑडिओ आहे का तुमच्याकडं, एखादा व्हिडिओ आहे का तुमच्याकडं, या फाईल्स तुमच्याकडं सेव्ह असतील आणि त्या फाईल्स तुम्हाला तिथं अपलोड करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ॲग्री म्हणून बटन प्रेस करायचंय आणि त्याच्यानंतर सबमिट म्हणून करायचं आहे. हे सगळं करत असताना हे झालं सगळं चीफ कमिशनरसाठीचं. त्याच्याच बरोबर आपण या ठिकाणी स्टेट कमिशनरला, म्हणजे समजा जर आपलं प्रकरण फक्त महाराष्ट्रापुरतंच असेल तर आपण स्टेट कमिशनरला कंप्लेंट करायची आणि ते कंप्लेंट करत असताना आपण त्यांच्या मेलवर जरी तक्रार केली तरी चालते. त्यांच्या मेलवर हे सगळं आता जे मी सगळं सांगितलं टाईप करून घ्यायचं. महाराष्ट्र स्टेटसाठी मात्र आपण मराठीत पण तक्रार करू शकता. ती तक्रार ब्रीफली आपण लिहायची, अगोदर कच्च्या ठिकाणी नोंद करून ठेवायची, घटना काय काय झाली, कशी झाली, त्याच्यानंतर ते नोट केलेलं व्यवस्थित टाईप करायचे आणि ते टाईप केलेलं या ठिकाणी पेस्ट करायचे या मेल I डीवर. त्याच्याबरोबर त्याच्या संबंधित सजग जसं की दिव्यांग प्रमाणपत्र आहे, दिव्यांग ऑथॉरिटी कोणाची आहे, म्हणजे युडीआयडी आलं, युडीआयडी सर्टिफिकेट आलं, या सगळ्या गोष्टी पण त्या ठिकाणी अपलोड करायच्यात, डिटेलमध्ये लिहायचे. आणि त्याच्याबरोबर तक्रार करत असताना जे काही documents असतील, समजा मी पोलीस स्टेशनला गेलो, त्यांना मी सांगितलं पण त्यांनी त्या गोष्टीची दखलच घेतली नाही, मी या ठिकाणी तक्रार केली, फक्त म्हणजे मारामारी वगैरेच नाही, बाकीच्या पण गोष्टी जसं की अंत्योदय रेशन कार्ड आहे, मी वारंवार त्या ठिकाणी गेलो, हे सगळे पाठपुरावा केलेले कागद आहेत, या सगळ्या कागदानुसार मी त्यांना त्यांची मागणी केली, तरी पण त्यांनी या गोष्टीत काही लक्ष दिलं नाही आणि माननीय न्यायालयच आता माझ्यासाठी लक्ष देऊ शकतं असं. त्याच्या संदर्भातला जर काही ऑडिओ असेल, तुमचं कोणाचं बोलणं झालं असेल, तो तुम्हाला अपलोड करायचा असेल तर तो पण करू शकता. त्याच्याबरोबर व्हिडिओ पण त्याच मेलमध्ये तुम्ही पाठवू शकता. या ठिकाणी आपण पाहतोय प्रत्येक स्टेटचे मेल दिलेले आहेत, त्याच्यातलं आपण महाराष्ट्राचं बघूया. तर हे महाराष्ट्राचं या ठिकाणी दिलेले प्रवीण पुरी जे I S officers आहेत ते आपल्या सध्याचे आयुक्त आहेत आणि त्यांचं पूर्ण डिटेल, त्यांचा नंबर, मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि हे ईमेल ॲड्रेस दिलेले आहेत. हे जे ईमेल ॲड्रेसेस आहेत या ईमेल ॲड्रेसवर आपण आपली तक्रार पाठवणार आहोत. हे तक्रार पाठवल्यानंतर जे आपण प्रतिवादी म्हणून नियुक्त करतो म्हणतो ज्यांना, त्या प्रतिवादीला या ठिकाणाहून समज जातं, या ठिकाणाहून शोकॉज नोटीस जाते. शोकॉज नोटीस गेल्यानंतर त्यांचं म्हणणं ऐकण्यासाठी त्यांना वेळ दिला जातो. आणि बऱ्याच केसेसमध्ये असं होतं, पुढच्या जर म्हणणं काही वेळामध्ये जेवढा वेळ दिलेला तेवढ्यात नाही आलं तर कमिशनरला स्वतःहून सुमोटो ऍक्शन करण्याचा पण अधिकार असतो. या सगळ्या गोष्टींनी असंख्य दिव्यांगजनाला फायदे झालेले आहेत. माझ्याकडं मध्य प्रदेशमधली एक महिला होती आणि त्यांना नोकरीची अडचण होती, छोटंसं गाईड केलं आणि त्या गोष्टींनी त्या पुढं चालल्या आणि त्यांना चीफ कमिशनरकडनं खूप छान ऑर्डर त्यांच्या फेवरमध्ये झाली. अशा गोष्टी होतात. कमिशनरचा निकाल हा बराच फास्ट होतो, ड्युरेशन पण कमी असतं. त्याच्यानंतर जर समजा फायदा नाही झाला, जसं की स्टेट कमिशनरने काय ऑर्डर दिली आहे आणि ती ऑर्डर जर फॉलो होत नसेल तर आपल्याला मात्र त्याच्या वरच्या कोर्टात, कारण आपले जे स्टेट कमिशनर असतात हे दिवाणी न्यायालय म्हणजे दिवाणी न्यायाधीश, आणखी आपलं स्टेटचं कमी ऑफिस जे असतं ते दिवाणी न्यायालय असतं, त्या पॉवरचे ते कमिशनर असतात. या गोष्टीबद्दल जागरूकता होणं अगदी गरजेचं आहे, पण खूप कमी लोकांना या गोष्टीबद्दल जागरूकता आहे. त्याच्यामुळं हा एक व्हिडिओ.